डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सिंबॉलिक संवाद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. वेगवेगळी कारणं देऊन जेव्हा निवडणूक आयोग राजकीय पक्षांचे चिन्ह गोठविते त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस या राजकीय पक्षांच्या सिम्बॉलला अर्थात निवडणूक चिन्हांना काय वाटतं हे सांगणारी ही आजची वात्रटिका. तेव्हा त्यांच्यातला संवाद सदरील वात्रटिकेमध्ये आपल्याला दिसेल. तेव्हा आजची वात्रटिका आहे सिंबॉलिक संवाद. चिन्ह म्हणाले चिन्हाला, निवडणूक चिन्ह. चिन्ह म्हणाले चिन्हाला, आपले चिन्ह काही खरे नाही. चिन्ह म्हणाले चिन्हाला, आपले चिन्ह काही खरे नाही. राजकीय पक्षांच्या भांडणात आपल्याला गोठविणे बरे नाही. राजकीय पक्षांच्या भांडणात आपल्याला गोठविणे बरे नाही. आपल्याला गोठविणे बरे नाही. ज्यावेळेस एकाच चिन्हावरती अनेक पक्ष, एकपेक्षा अधिक पक्ष दावा सांगतात त्यावेळेस असं होण्याची शक्यता असते. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. चिन्ह म्हणाले चिन्हाला, आपले चिन्ह काही खरे नाही. चिन्ह म्हणाले चिन्हाला, आपले चिन्ह काही खरे नाही. आणि राजकीय पक्षांच्या भांडणात आपल्याला गोठविणे बरे नाही. राजकीय पक्षांच्या भांडणात आपल्याला गोठविणे बरे नाही. आपल्याला गोठविणे बरे नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. राजकीय उत्तरे शोधण्यात आपल्यावरच प्रश्न चिन्ह आहे. राजकीय उत्तरे शोधण्यात आपल्यावरच प्रश्न चिन्ह आहे आणि गोठविण्याच्या बातम्यांमुळे आपल्यातला प्रत्येक जण सुन्न आहे. गोठविण्याच्या बातम्यांमुळे आपल्यातला प्रत्येक जण सुन्न आहे. आपल्यातला प्रत्येक जण सुन्न आहे. सुन्न, बेचैन, दुःखी.
पुन्हा एकदा दुसरं कडवं. राजकीय उत्तरे शोधण्यात आपल्यावरच प्रश्न चिन्ह आहे. हा सिंबॉलिक संवाद आहे. राजकीय उत्तरे शोधण्यात आपल्यावरच प्रश्न चिन्ह आहे आणि गोठविण्याच्या बातम्यांमुळे आपल्यातला प्रत्येक जण सुन्न आहे. गोठविण्याच्या बातम्यांमुळे आपल्यातला प्रत्येक जण सुन्न आहे. आपल्यातला प्रत्येक जण सुन्न आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. आपण फक्त निमित्त मात्र. आपण फक्त निमित्त मात्र, उपयोगी ज्याचे त्याचे कर्तव्य आहे, कर्तृत्व. आपण फक्त निमित्त मात्र, उपयोगी ज्याचे त्याचे कर्तव्य आहे. शेवटी आपणच दाबले जातो यावरती मात्र शिक्का मोर्तब आहे. शेवटी आपणच दाबले जातो यावरती मात्र शिक्का मोर्तब आहे. यावरती मात्र शिक्का मोर्तब आहे. राजकीय पक्षांच्या भांडणात आपलं मरण येतं, आपल्याला गोठवलं जातं. असं असलं तरी शेवटी ईव्हीएम मशीनवरती आपल्यालाच दाबलं जातं. हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. आपण फक्त निमित्त मात्र. आपण फक्त निमित्त मात्र, उघड ज्याचे त्याचे कर्तव्य आहे. आपण फक्त निमित्त मात्र, उघड ज्याचे त्याचे कर्तव्य आहे. शेवटी आपल्यालाच दाबले जाते याच्यावरती शिक्का मोर्तब आहे. शेवटी आपल्यालाच दाबले जाते याच्यावरती मात्र शिक्का मोर्तब आहे. याच्यावरती मात्र शिक्का मोर्तब आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सिंबॉलिक संवाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.